नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस. चला तर आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत तीन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार एकशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सातशे अठ्ठेचाळीस रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार शंभर रुपये. तर पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत सात हजार सातशे दोन रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार सातशे दोन रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार सातशे दोन रुपये. तर पुढील पीक आहे तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार दोनशे बावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार पाचशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार चारशे चौऱ्याहत्तर रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार सातशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार सहाशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार चारशे पंच्याण्णव रुपये. तर पुढील पीक आहे मूग. कमीत कमी दर आहेत सहा हजार नऊशे बावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार नऊशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार नऊशे बावन्न रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा डंकी. कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे दोन रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे दोन रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे दोन रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा लाल. कमीत कमी दर आहेत पाच हजार एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार दोनशे त्रेसष्ट रुपये. तर पुढील पीक आहे तीळ. कमीत कमी दर आहेत बारा हजार आठशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत बारा हजार आठशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत बारा हजार आठशे एकावन्न रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे एकावन्न रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.